स्टँडिंग कमिटी वेगवेगळ्या विभागाची आणि मी अपक्ष असल्यामुळे पक्षाला ते सांगता येत नव्हतं दादा मला सुचवायचो काय तर मी विनंती केली की मला जल हा विषय आवडीचा आहे आणि त्यात मला कमिटी द्यावं आणि सभापती साहेबांनी तो निर्णय दिला आणि मला जल ह्या विषयात काम करायची संधी मिळाली तरी मुद्दा म्हणून का सांगतो की त्या देशभरात कुठे कुठे प्रकल्प चालू आहेत ह्याची पूर्ण माहिती त्या कमिटीत आम्हाला मिळते आणि मी अभिमानाने सांगू इच्छितो की देशात ज्या प्रकल्प चालू आहेत ज्या घटना घडतात ते आपल्यापेक्षा खूप मागे आहेत म्हणजे आपण त्यांच्याहून खूप पुढे आहे आजही नवीन प्रकल्प त्या ठिकाणी परवाच बिहारचा युपीचा प्रकल्पाची चर्चा चाललेली त्याला शासन केंद्र शासन मोठ्या प्रमाणात निधी द्यायचा विचार करते आणि त्या प्रकल्पाचा सुद्धा मीच विषय मांडला की अजूनही तुम्ही ओपन सिस्टम सिस्टमवरच भरका देत आहे जे महाराष्ट्र कर्नाटकात आम्ही पीडीएन मध्ये गेलेलो आहे तर ची क्रांती ही कर्नाटक आणि महाराष्ट्रात झाली आणि ही अभिमानची देशाला सुद्धा आपण काहीतरी शिकू शकू असं कामकाज महाराष्ट्राच्या माध्यमातून या ठिकाणी झालंय अर्थात खूप वर्षापासून दशकांपासून पाण्याची समस्या ला तोंड देण्यासाठी वेगवेगळे प्रकल्प आपण राबवतो मात्र पीडीएनची सुरुवात झाली निश्चित त्याला वेगवेगळी कारण होती पण त्यांनी यशस्वीपणे एफिशियन्सी जी चाळीस पंच्याऐंशी टक्के ओपन मध्ये होती ती जवळजवळ ऐंशी पंच्याऐंशी टक्केपर्यंत आपण पोहचू शकलेलो मात्र कुठे खंत हे काय की कर्नाटकाच्या तुलनेत आपण कुठेतरी मागे पडतोय आता हा पंधरा सोळा दिवसाचा कार्यक्रम आपण इथे राबवतोय हो चांगलं तथ्य राबवायचा तुझं सगळ्यांचा प्रयत्न आहे आणि सगळं सरकार आपण एकामेकाला देऊया मात्र कुठेतरी आपण कमी पडतो का म्हणजे एक विषय आहे की आता टेंबू विस्तार प्रकल्प आपण ह्या ठिकाणी मंजुरी दिलेली आहे टेंडरही झालेली आहे काम ही प्रगती पथावर आहे मात्र अजूनही जल आयोगाची मान्यता ह्या दोन्ही आपण घेऊ शकलो नाही आणि मी पाठपुरवठा केला मात्र दुर्दैवानं प्रकल्पाची परवानगीची नोट सुद्धा अजून दिल्लीकडे गेलेली नाहीये मी ऑक्टो साहेबांना विनंती केली मी एम डी साहेबांनाही पत्र लिहिलं किमान त्याची मंजुरी घ्या मंजुरी झाली तर त्याला अट आहे दिल्लीत एआयी प्रधानमंत्री कृषी सिंचाई योजना अंडर एक आपल्याला अंडर एक स्कीम आहे त्यातनं पैसे पाहिजे असतील तर आपल्याला खास करून जल आयोगाची मान्यता घ्यावी लागते ती न घेतल्यामुळे कुठतरी आपण मागे पडतोय असे वेगळ्या गोष्टी आहेत तिथं कुठतरी आपण सगळ्यांनी मिळून प्रशासनाला या विभागाला सांगायला लागणार आहे बाकी खूप काही गोष्टी बोलण्यासारख्या आहेतच आणि हे कार्यक्रम तुम्ही सगळे बोलातच पण या कार्यक्रमाला मी या ठिकाणी सगळ्यांना शुभेच्छा देतो आणि माझं थोडक्यात भाषण साधतो नमस्कार